हेल्थ इन्शुरन्स चे प्रकार. 1. वैयक्तिक आरोग्य विमा, इंडिव्हिज्युअल हेल्थ इन्शुरन्स. ही पॉलिसी एका व्यक्तीला संरक्षण देण्याच्या उद्देशाने तयार केली आहे. 2. फॅमिली फ्लोटर आरोग्य विमा. कुटुंबातील सर्व सदस्यांना कव्हर करण्यासाठी फॅमिली फ्लोटर हेल्थ इन्शुरन्सची निवड करू शकतो. 3. गट आरोग्य विमा, ग्रुप हेल्थ इन्शुरन्स. एकत्रितपणे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या गटासाठी डिझाईन केलेली आहे. 4. ज्येष्ठ नागरिक आरोग्य विमा. 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी हा प्लॅन घेऊ शकतो. 5. मातृत्व आरोग्य विमा, मॅटर्निटी हेल्थ इन्शुरन्स. मूलभूत आरोग्य विमा योजनेसह या पॉलिसीत प्रसूतीपूर्वचा खर्च, प्रसूती आणि प्रसूतीनंतरच्या अवस्थेतील सर्व खर्च कव्हर केले जातात. 6. Critical illness policy. आजकालच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे आजारांचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन विमा कंपन्यांनी क्रिटिकल इलनेस पॉलिसी ऑफर केली आहे. 7. टॉपअप आरोग्य विमा. जर तुम्ही जास्त रकमेसाठी कव्हरेज शोधत असाल तर तुम्ही टॉपअप पॉलिसी.